ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या तहव्वूर हुसेन राणा याने मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या चौकशी दरम्यान अनेक मोठे खुलासे केले आहेत. राष्ट्रीय तपास संस्थेच्या कोठडीत चौकशी दरम्यान राणाने कबूल केलं आहे की तो पाकिस्तानी सैन्याचा विश्वासू एजंट होता. एवढंच नव्हे तर सव्वीस अकराच्या हल्ल्यात माझा सहभाग होता, तसेच खिलाफ युद्धादरम्यान सौदी अरेबियालाही पाठवण्यात आलं होतं, असंही राणानं म्हटल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
चौकशीत
राणाने लष्कर ए तोयबा ही केवळ एक दहशतवादी संघटना नाही तर ती हेरगिरी नेटवर्क म्हणून काम करत असल्याचं सांगितलं. आपण स्वतः आणि सहकारी मित्र डेव्हिड हेडलीने पाकिस्तान स्थित लष्कर ए तोयबासोबत अनेकदा लष्करी प्रशिक्षण घेतल्याचीही कबुली दिली आहे. तहव्वूर राणा हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवादी डेव्हिड हेडलीचा जवळचा मित्र होता. चौकशी दरम्यान हेडलीने राणाचा उल्लेख केला होता. या हल्ल्यात दहा पाकिस्तानी दहशतवादी अरबी समुद्रमार्गे मुंबईत पोहोचले आणि त्यांनी रेल्वे स्टेशन, दोन अलिशान हॉटेल्स आणि एका ज्यू केंद्रावर हल्ला केला होता. सुमारे साठ तास चाललेल्या या हल्ल्यात एकशे सहासष्ट नागरिकांचा मृत्यू झाला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईत त्यांच्या फर्मचे इमिग्रेशन सेंटर उघडण्याची कल्पना होती आणि त्यातील आर्थिक व्यवहार देखील व्यवसाय खर्च म्हणून केले जात होते. एवढेच नाही तर सव्वीस अकराच्या हल्ल्यावेळी राणा आणि हेडली मुंबईत होते आणि आम्ही दहशतवाद्यांच्या योजनेचा एक भाग होतो, अशीही कबुली राणाने दिली आहे. हल्ल्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससह अन्य ठिकाणांची रेकी केल्याचंही राणानं चौकशीत सांगितलं आहे.